तुम्हाला एक माझ्या लहानपणची मतदानाची गंमत सांगते. आमच्या गावात मताका म्हणून एक बाई होती. आणि मग अ, माझा भाऊ असंच मतदान होतं आणि माझा भाऊ बाहेर गेलता कुठंतरी. आणि मला जरा भावाला ती खवळायची सवय होती बरं का लहानपणापासून. मग मला आईनं विचारलं, म्हणली अगं कुठं गेलाय, म्हणजे माझ्या भावाचं नाव घेऊन कुठं गेलाय. तर मी म्हणलं मताकडे गेला असेल. आईनं परत एकदा विचारलं कुठं गेलाय, मी म्हणलं मताकडे गेला असेल. आईनं परत एकदा विचारलं की कुठं गेलाय, परत बी मी आईला तीच म्हणलं की मताकडे गेला असेल. आईनं असलं मारलं मला, असलं मारलं, उलताणीनं बेलणीनं धू धू धुतलं. आता मला बी कळत नव्हतं की आई मला का मारती, कारण माझा भाऊ खरंच मताकडे गेलता. तर तुम्हाला सांगते मला आईनं का मारलं होतं. मला होती चिडवायची सवय. आणि आमच्या गावात जी मताका म्हणून बाई होती ती आईला काय वाटलं, आईला होती कामाला जायची घाई आणि आईला त्याला सोबत घेऊन जायचं होतं. आणि आईनं मला असं सिरियसमध्ये विचारायली चिडून की अगं कुठं गेलाय तू, मला निघायचंय घाई आहे. आणि मी तिला तीच सांगत होते मताकडे गेलाय. आणि आईला वाटायलं की मी त्याला चिडवायले मुद्दाम आईला पण की मत मी आईला म्हणायचे मतदानाकडं म्हणण्यापेक्षा आता गावठी भाषा कुठं गेलाय, मताकडे गेला असेल, मताकडे गेला असेल. पण आईला त्या मतदानाकडं वाटलंच नाही, मताकडं म्हणजे त्या मताकाकडे गेला असेल. कारण आम्ही त्या बा माझ्या भावाला मताका मताका म्हणून चिडवायचो. आणि माझ्या आईला वाटलं की मताकडं गेला असेल, मी म्हणत होते मतदानाच्या त्या पिटीकडं गेला असेल, तिकडं लय लोकं जमलेले असतात मतदान करताना. मी तिला ती सांगत होते की तो मताकडं गेला असेल. आणि आईला वाटायला की मी ती मताकाकडं त्या मताकडं गेला असेल म्हणायली. लय आईनं मारलं होत्या गैरसमजातून. आणि पहिलं कसं, आता आईबाप मारत नाहीत लेकराला, आमचे आईबाप लय मारत होते. आता प्रेमानं सांगून सुद्धा लेकरं कधी ऐकत नाहीत एवढा हात फिरवून. आमच्या आईबापानं कधी प्रेमानं सांगत नव्हते, थोडं जरी चुकलं का धू धू धुवून काढायचे, उलतणेनं बेलणेनं कासरेनं मारल्याशिवाय कधी. आणि एक सांगू का, मारून सुद्धा पुन्हा कधी प्रेमानं जवळ घेऊन अजिबात नाही. मारलं मार खायचा आणि जनावरं सोडून जनावरं घेऊन जायचे. फुगायला भागाचं नव्हता पहिलं आईवडिलांकडं, जर आणि फुगलं तर परत मार खावा लागलं. आणि आमच्यात तर अशी प्रथा होती, आम्ही तिघं बहीण भाऊ, तिघापैकी एकानं चूक केलं की आईनं तिघाला झोडपायचं. त्यामुळं ना आम्ही एक बी चूक करीत नव्हतो, आणि केली तरी तिघं मिळून सपादून टाकायचो, आईपस्तोर जाऊच देत नव्हतो. कारण आम्हाला माहीत होतं जर आईकडं घरानं गेलं, भांडण गेलं आणि आईला एकानं जरी ती कुणाची चुकी असेना, मग एकाची जरी चुकी असली की आम्ही तिघं मार खाणार, तू बी असं कशाला केलंस, तू बी असं कशाला केलं म्हणून. त्यामुळं आमच्यात काही वाद काही झालं ना बहीण भावामध्ये तरी आमच्या आम्ही मिटवायचो, आईकडं जाऊच द्यायचो नाहीत, कारण माहीत होतं आईकडे गेले की मग सगळ्यालाच मार खावा लागणार.